शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी ठाण्यात नियमावली. वाढते रस्ते अपघात रोखण्याच्या दृष्टीने शासनाने आता कठोर धोरण अवलंबण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः स्कूल बसेसच्या संदर्भात ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि शहर वाहतूक ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने एक नियमावली तयार करण्यात आली आहे. या नियमावलीत शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीस प्राधान्य देण्यात आले असून, त्याअंतर्गत काही महत्त्वपूर्ण बाबी अधोरेखित करण्यात आल्या आहेत. या अनुषंगाने शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंबंधी चर्चा करण्यासाठी आणि आवश्यक शिफारसी करण्यासाठी ठाणे शहर वाहतूक शाखेच्या पोलीस उपायुक्त कार्यालयात नुकतीच एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्कूल बस सुरक्षितता समितीचे अध्यक्ष व पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, समितीचे सचिव व उप प्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, सह सचिव व उप प्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल, जिल्हा परिषद, ठाणे महानगरपालिका, कल्याण-डोंबिवली महानगरपालिका यांच्या शिक्षण अधिकारी कार्यालयांचे प्रतिनिधी व चालक, मालक, विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करण्याच्या नियमावलीचे कटाक्षाने पालन करूनच शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणे बंधनकारक आहे. बैठकीदरम्यान शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळांनी स्वतः परिवहन समिती गठीत करावी, बारा प्लस एक पेक्षा अधिक आसन क्षमतेच्या वाहनांमध्ये महिला सहवर्तीची नेमणूक बंधनकारक करावी आणि शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची कागदपत्रे विधिसंगत असणे आवश्यक आहे, यावर भर देण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांची खाजगी वाहनांतून होणारी वाहतूक रोखण्यासाठी संबंधित यंत्रणांनी पुढील काळात अधिक कडक कारवाई करावी, अशाही बैठकीत सूचना देण्यात आल्या.